नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर आणि मी आहे केदार. तर आज दहा जुलै दुपारचे दीड वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा दहा आणि अकरा जुलैचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर ॲक्सेस ऑफ मान्सून इकडे राजस्थानपासून मध्य प्रदेश करत उडीसा, छत्तीसगड करत बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारलेली आहे. आता ही ॲक्सेस ऑफ मान्सून आहे, उद्यापर्यंत अशीच उत्तर भारतापर्यंत येईल. त्याच्यामुळे जो पाऊस महाराष्ट्रात सक्रिय होता त्याची तीव्रता थोडीफार कमी होईल. उर्वरित विदर्भ, मध्य प्रदेशपासून विदर्भ करत तेलंगणापर्यंत एक ट्रफ लाईन म्हणजेच कमी दाबाचा पट्टा सध्या सक्रिय आहे. याच्यानंतर अरबी समुद्रावर या भागात एक चक्राकार हवेची स्थिती सध्या सक्रिय आहे. आणि सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर इकडे सातारचा घाटभाग, रत्नागिरीचा पूर्व भाग तसेच सिंधुदुर्ग, कोल्हापूरचा घाटभाग या भागात हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या घाटभागात सक्रिय आहे. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. उर्वरित इकडे अमरावती, वर्धा, नागपूरच्या उत्तर भागात एक हलका मध्यम पाऊस देणारे थोडेफार उत्तर भागात ढग सक्रिय आहेत. उर्वरित छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, यवतमाळ, परभणीचे काही भाग, नंदुरबार या भागात ढगाळलेलं हवामान तसेच अहमदनगर, बीड, धाराशिव, सोलापूरचे काही भाग या भागात सुद्धा हलके मध्यम ढग सक्रिय आहेत. उर्वरित राज्यात जे राहिलेले जिल्हे आहेत ते भागात अंशतः ढगाळलेलं हवामान आहे. याच्यानंतर आजचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला दहा जुलैचा जिल्हा वाईज तर आज इकडे सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारचा घाटभाग या भागात काही भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल तर काही भागात हल जोरदार पावसाच्या सरी आजसाठी सक्रिय राहतील. रत्नागिरी जिल्ह्यात सुद्धा तशीच परिस्थिती राहील. हलक्या मध्यम पावसाचा अंदाज रत्नागिरी जिल्ह्यात आजसाठी राहील. उर्वरित अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांच्या उत्तर भागात हलका मध्यम काही भागात तर काही भागात जोरदार पावसाची सर आजसाठी राहील, पण सार्वत्रिक असा पाऊस विदर्भातील या जिल्ह्यातून नसेल. तसेच यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या तीन जिल्ह्यात सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी मध्यम स्वरूपाचा किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर आजसाठी होईल, पण या या तीन जिल्ह्यात सुद्धा सार्वत्रिक असा पाऊस नसेल. उर्वरित नाशिक पश्चिम घाटभाग, पुणे, सातारचा पश्चिम घाटभाग या पश्चिम घाटभागात सुद्धा रिमझिम पाऊस अधूनमधून सक्रिय होईल. उर्वरित पालघर, ठाणे, रायगड या भागात सुद्धा क्वचितच एका दुसऱ्या ठिकाणी हलक्या मध्यम किंवा जोरदार पावसाची सर आजसाठी सक्रिय होईल. विशेष पावसाचा अंदाज या पट्ट्यातून नाही आहे. राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारचा पूर्व भाग, पुणे पूर्व भाग, नाशिक पूर्व मध्य भाग, नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, बुलढाणा, बीड, परभणी या भागात विशेष पावसाचा अंदाज आजसाठी नाही आहे. कुठेतरी स्थानिक ढग निर्माण झाला, स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एखाद दुसरी जोरदार किंवा मध्यम स्वरूपाच्या पावसाची सर होऊ शकते. बाकी काही भागात पाऊस नसेल, काही भागात असेल. थोड्याफार क्षेत्रासाठीच हा पाऊस सक्रिय होऊ शकतो आणि थोड्या वेळासाठीच हा पाऊस असेल. सार्वत्रिक असा मोठा पाऊस किंवा विशेष पाऊस आजसाठी दिसत नाहीये या सर्व जिल्ह्यातून. त्याच्यानंतर तालुका वाईज आजचा दहा जुलैचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर इकडे कुडाळ, सावंतवाडी, कणकवली, वैभववाडी, याच्यानंतर आजरा, चंदगड, बावडा, शाहूवाडी तसेच पन्हाळा हे जे तालुके आहेत या तालुक्यातून काही भागात मध्यम स्वरूपाचा तर काही भागात जोरदार पावसाची सर आजसाठी राहील. उर्वरित राजापूर, लांजा, संगमेश्वर, चिपळूण, गुहागर, दापोली, मनमाड, खेड हा जो पट्टा आहे या भागात सुद्धा मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आजसाठी राहील. इकडे पाटण, महाबळेश्वर, माढा, पोलादपूर, भोर, मुळशी, मावळ हा जो पट्टा आहे याच्यानंतर इगतपुरी, नाशिक, पैंट, त्र्यंबकेश्वर, सुरगणा, कळवण हा जो भाग आहे आणि ठाणे जिल्ह्यात हा जो वाडा, शहापूर, भिवंडी, कल्याण, कर्जत, पनवेल, खालापूर, पेण, रोहा, माणगाव, महाड, मसाळा हा जो पट्टा आहे क्वचितच एका दुसऱ्या ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची सर किंवा जोरदार पावसाची सर एका दुसऱ्या ठिकाणी राहील. सार्वत्रिक असा पाऊस या तालुक्यातून नसेल. त्याच्यानंतर इकडे थोड्याफार क्षेत्रासाठी दरणी, चिखलदरा, वारुद, चंदन बाजार, याच्यानंतर नारखेड, सावनेर, रामटेक, पेरसोनी, कामठे, तुमसर, मोहडी, गोंदिया, आमेगाव, तिरोरा हा जो पट्टा आहे उत्तरेकडील या भागात सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी हलक्या मध्यम पावसाची सर किंवा जोरदार पावसाची सर थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. हे जे तालुके आहेत सार्वत्रिक असा पाऊस आजसाठी नसेल, थोड्याफार क्षेत्रासाठीच राहील. तर हा झाला आजचा तालुका वाईज आणि जिल्हा वाईज दहा जुलैचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर उद्याचा अकरा जुलैचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर इकडे रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचा अंदाज उद्यासाठी अकरा जुलैसाठी राहील. दिवसभर असा पाऊस नसेल, थोड्याफार सरी अधूनमधून येत राहतील. उर्वरित रायगड, ठाणे, मुंबई, पालघर थोड्याफार क्षेत्रासाठी हलक्या मध्यम पावसाची सर उद्यासाठी राहील. नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरचा पश्चिम घाटभाग, सातारचा पश्चिम घाटभाग या पश्चिम घाटभागात रिमझिम पावसाचा अंदाज, रिमझिम पावसाच्या सरी या पश्चिम घाटभागात राहतील. अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या पट्ट्यातून थोड्याफार क्षेत्रासाठी मध्यम स्वरूपाची सर किंवा जोरदार पावसाची सर उद्यासाठी सक्रिय राहील, पण सार्वत्रिक असा पाऊस या भागातून नसेल, थोड्याफार क्षेत्रासाठीच राहील. राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारचा मध्यवर्ती पूर्व, पुणे, नाशिक मध्यवर्ती पूर्व हा जो मधला पट्टा आहे विशेष पावसाचा अंदाज उद्यासुद्धा नाही. क्वचितच एका दुसऱ्या ठिकाणी मध्यम किंवा जोरदार पावसाची सर सक्रिय होईल, पण ती सर थोड्याफार क्षेत्रासाठीच राहील. सार्वत्रिक असा पाऊस नसेल, विशेष पावसाचा अंदाज या मधल्या पट्ट्यातून नाही आहे.
तर हा झाला आपला दहा आणि अकरा जुलैचा हवामान अंदाज. हवामान खात्याने आजसाठी पुणे, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या जिल्ह्यातून हलक्या मध्यम किंवा जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. पण आपल्या अंदाजानुसार सार्वत्रिक असा पाऊस या भागातून नसेल. छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने आजसाठी येलो अलर्ट दिलेला आहे. थोड्याफार क्षेत्रासाठी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. पण आपल्या अंदाजानुसार अमरावती, नागपूर, वर्धा, गोंदिया, भंडारा या पट्ट्यातून थोड्याफार क्षेत्रासाठीच पाऊस राहील, सार्वत्रिक असा पाऊस नसेल. तसेच गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या पट्ट्यातसुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठीच पावसाची सर ॲक्टिव्ह होऊ शकते, सार्वत्रिक असा पाऊस या भागातून नसेल. नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, बीड, ठाणे, पालघर, मुंबई हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने, तसेच कोल्हापूर जिल्ह्यातसुद्धा हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी म्हणजेच दहा जुलैसाठी दिलेला आहे. तर बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. हा होता दहा आणि अकरा जुलैचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.